Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. आज आपण जी रेसिपी करतोय ती माझा मुलगा शौर्य हा म्हणतोय आज ही रेसिपी मी करणार, कारण की ही साधी सोपी अतिशय म्हणजे मुलंही करू शकतील इतकी सोपी ही रेसिपी आहे. तर आज आपण करतोय पहाडी आलू.
दोन चमचे धने,
साहित्य बघून घेऊया.
दोन चमचे जिरे,
धणे आणि जिरे हे आपण दोन दोन चमचे घेतलेला आहे.
तीन हिरव्या मिरच्या, लसणाच्या अर्धा पाकळ्या आणि अद्रकाचा एक हे तुकडा,
तुकडा आता हे पण ॲड करूया.
थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे सगळे वाटून घेऊया. आम्ही हे खलबत्त्यात करत आहोत.
मिक्सरमध्ये केलं तरी चालेल.
चालेल.
आता शौर्य हे सगळे जिन्नस वाटून घेतोय. त्याला जितकं जमेल त्या पद्धतीनं तो आता हे वाटून घेते.
आता हे वाटून घेतले आहे. यात बाकीचे मसाले ॲड करू. हळद छोटा एक चमचा, थोडीशी कसुरी मेथी, गरम मसाला एक चमचा, लाल मिरची पावडर,
हां, माहिती आहे सगळे मसाले. घाला.
लाल मिरची पावडर. आता हे सगळे चमच्याने मिक्स करू.
हां, खाली बुडात घालून चमचे हलव व्यवस्थित.
थोडं पाणी घालून परत मिक्स करून घेऊया. आता हे पुन्हा वाटून घेऊ. हे वाटून झालेलं आहे. आपण एका वाटीत काढून घेऊयात.
दाखव, भरड आपण केलेली आहे ही. हे अशा पद्धतीने आपण भरड करून घ्यायची, फाईन पेस्ट काय करायची नाही. तर आता हे काढून घेऊया.
गॅस चालू करून कढईत तेल टाकूया. आपण दोन चमचे तेल घालू. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया.
आणि मोहरी तडतडली की
जिरे टाकू. जिरे टाकून घेऊया. हं, वाटून घेतलेला असता मसाला टाकून घेऊया. हा मसाला हलवून घेऊया.
आता उकडलेले बटाटे टाकून घेऊया.
या मसाल्यामध्ये व्यवस्थित आता हे काय करून घ्यायचं,
परतून घ्यायचं. आता परतून घेऊया. आता हे परतून झालं आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता हे सगळे मिक्स करून घेऊया.
मीठ मसाला सगळा मसाला बटाट्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं
वरून थोडीशी कोथिंबीर घालू. तयार आहे माझी पहिली रेसिपी पहाडी आलू.
आणि लाईक करा.
रेसिपी नक्की बघा आणि लाईक करा. आता हे काढून घेऊ. तयार आहे माझी रेसिपी. तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की करून पहा. Thank you.